मंडळी, पुण्यातल्या एका उच्चभ्रू बिल्डरच्या पोरानं त्याच्या पोर्शे गाडीनं दोघांना उडवल्याची घटना ताजी असतानाच काल परवा एका आमदाराच्या पुतण्यानं पुणे नाशिक रोडवर एका बाईकला धडक दिली आणि त्यात आईबापाला एकुलता एक असणाऱ्या युवकाचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी आहे आणि त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान अपघात झाल्यानंतर प्रत्यक्षदर्शी आणि त्या आमदाराच्या पुतण्यामध्ये बाचाबाची झाली. त्या संपूर्ण घटनेबद्दल प्रत्यक्षदर्शींनी नेमकं काय सांगितलं, अपघात करणारा तो पुतण्या नेमका कोणत्या आमदाराचा पुतण्या आहे, त्या पुतण्याला काय शिक्षा झाली, सगळं प्रकरण नीट समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे आपल्या या प्रकरणाला सुरुवात करण्याआधी तुम्हाला पोर्शे कार अपघात प्रकरणातील एक अपडेट सांगतो. नुकतंच त्या अल्पवयीन आरोपीला हायकोर्टाने मोठा दिलासा दिलाय. जामिनानंतर पुणे पोलिसांनी त्याला पुन्हा ताब्यात घेणं बेकायदेशीर असून बाल सुधारगृहाच्या कस्टडीतून त्याला तात्काळ मुक्त करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. तर असा सगळा न्यायदेवतेचा कौल आहे. असो, आता पुणे नाशिक रोडवरील अपघाताबद्दल बोलायचं झाल्यास पुणे नाशिक महामार्गावर कळंब गावाजवळील एक लहरे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते यांच्या पुतण्यानं, ज्याचं नाव आहे mayur mohite patil, त्यानं भरधाव वेगात कार चालवून एका दुचाकीला उडवलं. त्यात दुचाकी स्वाराचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला, तर त्याचा मित्र जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या या अपघाताच्या घटनेची राज्यभर चर्चा सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे हाय प्रोफाईल केस. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार ओम उर्फ बंटी सुनील भालेराव वय एकोणीस, राहणार कळंब सहानेमाळा आंबेगाव असं त्या मृत तरुणाचं नाव आहे. त्या प्रकरणी आमदार मोहिते यांचा पुतण्या मयूर साहेबराव मोहिते याला मंचर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीला घोडेगाव न्यायालयात हजर केलं असता त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याबाबत नितीन रामचंद्र भालेराव यांनी मंचर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. अपघातानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार होण्याचा प्रयत्न करत होता. ग्रामस्थांनी त्याला रोखून पोलिसांच्या ताब्यात दिल्याची चर्चा असून आमदार दिलीप मोहिते यांनी मात्र त्या वक्तव्याचं खंडन केलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे नाशिक महामार्गावरून mayur mohite भरधाव वेगाने मंचरकडे जात होता. त्यावेळी ओम भालेराव दुचाकीवरून कळंबच्या दिशेने जात होता. तेव्हा एक लहरे गावाजवळ मयूरने मालवाहू वाहनाला ओव्हरटेक करून पुढे जायचा प्रयत्न केला. समोरून येणाऱ्या दुचाकीला कारने धडक दिली. हा अपघात एवढा गंभीर होता की दुचाकी आणि ओम काही फूट उंच उडाले होते. यात ओम आणि त्याच्यासोबत असलेली व्यक्ती गंभीर जखमी झाले. त्यांना मंचर येथील ट्रॉमा केअर सेंटरमध्ये दाखल करण्यात आलं. तिथे उपचारांपूर्वीच ओमचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. अपघातानंतर आरोपी मयूरनं पळून जाण्याचा प्रयत्न केला असता एका ग्रामस्थाने, जे त्या अपघाताचे प्रत्यक्षदर्शी सुद्धा आहेत, त्यांनी दुचाकी आडवी घालून मयूरला रोखलं. मात्र मोहिते कारमधून उतरला नाही. तोपर्यंत घटनास्थळी ग्रामस्थ जमा झाले होते अशी चर्चा आहे. दरम्यान प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या जबाबानुसार मी त्या कारच्या मागे मागेच येत होतो. दीडशे ते दोनशे फुटावरून मी सगळा अपघात बघितला.
खरं तर जेव्हा माझ्या पुढं असणाऱ्या पिकअपला आणि मला ओव्हरटेक करून जेव्हा ती व्हाईट कार पुढे गेली तेव्हाच आम्ही ओळखलं होतं की पुढं जाऊन काहीतरी दुर्घटना नक्की होणार आहे. सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा, पण जर ती टू व्हीलरमध्ये आली नसती तर ती गाडी माझ्याच गाडीला धडकली असती. पण तसं झालं नाही. जेव्हा अपघात झाला तेव्हा अपघातग्रस्तांना तातडीने मदत मिळावी म्हणून मी माझी गाडीमध्येच रस्त्यात बंद केली आणि तातडीने ज्यांनी अपघात केला होता त्यांच्या गाडीजवळ गेलो. ते तसेच गाडीत बसून राहिले होते, ते गाडीतून खाली उतरले नव्हते. मी त्यांना रागाच्या भरात उलटसूट बोललो आणि म्हणालो, बाहेर या, त्यांना मदतीची गरज आहे. तर ते म्हणाले, गाडीचा दरवाजा उघडत नाही आहे. मी बाहेरून जोरात गाडीचा दरवाजा उघडला आणि अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करा म्हणून सांगितलं. तोपर्यंत तिथं सात आठ तरुण जमले. पुढे आम्ही सगळे त्यांच्याकडे पाहिलो. भयंकर रक्तस्राव होत होता, त्यांच्या हृदयाची धडधड सुरू होती. आम्ही एकूण चौदा रुमाल त्यांच्या डोक्याला बांधले, पण रक्त थांबलं नाही. माझं इंटेन्शन होतं त्यांना तातडीने दवाखान्यात हलवावं, पण अपघात करणाऱ्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. त्यांनी ॲम्ब्युलन्सची वाट पाहिली आणि ॲम्ब्युलन्स यायला पाच दहा मिनिट उशीर झाला आणि नंतर त्यांना हॉस्पिटलला हलवण्यात आलं. मी तोवर अपघात करणाऱ्यांना तिथून हलू नका असं सांगितलं होतं. जोवर त्यांच्यावर उपचार होत नाहीत तोवर तुम्ही इथून हलू नका अशी ताकीद दिली होती. माझं म्हणणं होतं की पाच मिनिटं तरी का वाया घालवायची? अपघात झालाय म्हटल्यावर जखमींना तात्काळ रुग्णालयात नेणं गरजेचं आहे. मंडळी, पुढे ग्रामस्थांनी अपघाताची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी रात्री उशिरा mayur mohite पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा सहाय्यक निरीक्षक सोमशेखर शेटे तपास करतायत. पुढे अपघातानंतर मयूर मोहितेने पळून जायचा प्रयत्न केला. त्याने जखमींना काही मदत केली नाही किंवा तसा प्रयत्नही केला नाही असं स्थानिक ग्रामस्थांनी पोलिसांना सांगितलं. अपघातानंतर मृत तरुणाच्या नातेवाईकांनी मंचर पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी त्यांना शांत करून परिस्थिती नियंत्रणात आणली. कळंबच्या सहानेमाळा येथील प्रगतिशील शेतकरी सुनील भालेराव यांचा ओम एकुलता एक मुलगा होता. तो अविवाहित होता, अतिशय मनमिळाऊ आणि समंजसही होता. पोलिसांनी योग्य तपास करण्याचं आश्वासन दिल्यानंतरच संतापलेले नागरिक शांत झाले. दरम्यान संबंधित प्रकरणाची चर्चा वाढल्यावर तो अपघात कसा झाला याबाबत कुणाला काहीच कल्पना नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. घडलेली गोष्ट शंभर टक्के चुकीची आहे. मी मृत तरुणाच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी असून वातावरण शांत झाल्यावर मी स्वतः त्यांची भेट घेईन. मी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही आणि करणार नाही अशी प्रतिक्रिया आमदार dilip mohite patil यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले, रात्री जो अपघात झाला त्यानंतर मला फोन आला. मी स्वतःहून पुतण्याला पोलीस स्टेशनला हजर व्हायला सांगितलं. पोलिसांनी अटक केलेली नाही तर तो स्वतः हजर झालाय. या सगळ्या प्रकरणाची चौकशी पोलीस करतायत. जोपर्यंत पोलिसांचा तपास होत नाही, जोपर्यंत दोषी कोण आहे हे ठरत नाही तोवर भाष्य करणं योग्य नाही. जर पुतण्या दोषी असेल तर मी त्यात हस्तक्षेप करणार नाही. वैद्यकीय चाचणी झाली, ज्यांचा मृत्यू झाला त्यांचंही शवविच्छेदन झालं. पुतण्यानं दुचाकीवाल्यांना रुग्णवाहिकेत उचलून ठेवलं. अपघात झाला तेव्हा किंवा त्यानंतर मी तिथे नव्हतो. मी पोलिसांकडून माहिती घेतो. काल अपघात झाल्यानंतर लोकांच्या भावना तीव्र होत्या, जोपर्यंत तपास लागत नाही तोपर्यंत पोलीस काही सांगू शकत नाहीत. रिपोर्ट आल्यानंतर ते निर्णय घेतील, असंही मोहिते पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. या संबंधित प्रकरणाबद्दल तुमचं मत नेमकं काय? विद्येचं माहेरघर पुणे हे अपघात, गुन्हेगारी, ड्रग्ज बिझनेसचं हब बनत चाललंय का? आमदार मोहिते पाटील यांच्या पुतण्याला या प्रकरणी काय शिक्षा होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.